की पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा जो 1.5 वर्षापूर्वीचा जुना व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणतात की मी ह्या 1.5 वर्षात ह्या रेडे गावात पाणी आणणार आणि तुम्ही रणजितदादांना मतं द्या आणि जर नाही आणलं तर मी माझं पाणी खाली सोडतो. असं बघत बघत मला झोप लागली. झोप लागल्यानंतर मला शिंगुर्णीतल्या एका शेतकऱ्याचा फोन आला. मला म्हणले, अहो, मी झोपेतच होतो आणि मला म्हणले की अहो पाण्याचं काम झालं, चालू झालं काय, पाणी आलं, पाणी धबधब व्हायला लागलं. मी युद्धाच्या दिवशी उठलो आणि खरंच का काय काम चालू झालं काय इतक्या तत्परतेनं जे शिंगुर्णीपर्यंत पाणी लोंढा केला पाण्याचा बघून मी कारुंड्यात तुषार पाटलांना फोन लावला. आणि म्हणलं, तुषार, पाण्याचं काय चालू झालं का काम? नाही म्हणलं, अहो, पाऊस पडला या भागात, पावसाचं काय झालं, पाऊस कुठं पण कसा पण पडतोय आणि पावसाचं पाणी त्यामुळे काय झालंय, तर त्याच पावसाच्या ते 12-13 तळ्यांची कामं आमदार उत्तमराव जानकर साहेबांनी आमदार नसतानाही केली आणि त्याच तळ्यात पावसाचं पाणी साठलं आणि त्याच तळ्यात भांबच्या तळ्यात माजी आमदार जलपूजन करायला गेले, असा तो किस्सा झाला. त्याच्यामुळं हे सगळं फक्त मतापुरतं आणि राजकारणात दिलेल्या आश्वासनापुरतं हे माजी आमदार आणि माजी खासदार आहेत. त्याच्यामुळं ह्याचा काय ह्या प्रकरणाला काही यांचं काही सुद्धा
22 गावातील शेतकऱ्यांची जयाभाऊनी शब्द दिला पण घोर निराशा समजायची का?
त्यांनी सरळ सरळ 22 गावातल्या लोकांच्या तोंडाला पानं पुसले आणि 22 गावातल्या लोकांना सरळ सरळ त्यांनी फसवलेलं आहे. त्याच्यामुळे फक्त आज निवडणुकीपुरता मुद्दा राहिला, तो तर मुद्दा आमदार जानकर साहेबांना खटकलेला आहे. त्याच्यामुळे तर हे त्यांनी पाणी आणल्याशिवाय स्वस्त बसणार नाही आणि येणाऱ्या 50 दिवसात ती आक्रमकता, ती दाहकता ह्या महाराष्ट्रात समजल की पाण्यासाठी संघर्ष काय असतो. आणि मला अजून एक विषय राहिला की पिलूचे आमचे शिवराज पोकळे आमचे मित्रच आहेत, स्वतःला जलनायक म्हणून समजून घेतात. मला त्यांना सांगायचंय की शिवराज पोकळे, तुम्ही अगोदर काहीतरी एखादं तळ बांधा किंवा एखादी पाईप 2 इंची तर टाकून त्या निरा देवधरचे खासदार माजी खासदारांना सांगून आणा, मग जलनायक लावा. तुम्ही अगोदरच जलनायक लावताय. आमदार उत्तमराव जानकर साहेबांवर टीका करताना जरा थोडं काम अगोदर तुम्ही करा, काहीतरी तिथपर्यंत आणा आणि मग जलनायक लावा.
नमस्कार, Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माळशिरस येथे आहोत आणि आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे सोमनाथ पिसे आपल्याबरोबर आहे. तुमच्या पक्षाचं आंदोलन झाल्यानंतर भाजपाचे पदाधिकारी कार्यकर्ते माध्यमासमोर आले आणि त्यांनी टीका टिप्पणी केली की खरं तर हा निरा देवधरच्या प्रकल्पाला माजी खासदार रणजितसिंह निंबाळकरांनी लोकसभेमध्ये वाचा फोडली होती, असं काही पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. याबद्दल आपलं काय मत आहे?
नमस्कार.
पहिल्यांदा तर मी तुमचं स्वागत करतो मला या चर्चेस घेतल्याबद्दल. मला माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी निरा देवधरसाठी प्रयत्न केला तर त्यांनी केला, पण मतापुरता प्रयत्न करणे आणि निवडणूक झाल्यानंतर त्या गोष्टीला किती वाचा फोडली हे सगळ्यांना माहिती आहे. माजी आमदार राम सातपुते यांनी गेल्या 5 वर्षात निरा देवधरसाठी काय केलं त्यांनी कधीतरी आमच्या समोर डिबेट करावं. आणि राहिला प्रश्न त्या दिवशी जेवण देण्याचा, तर रस्ता रोको झाल्यानंतर शेतकरी 50-60 किलोमीटरवरून इकडून कोथळ्यापासून आणि शिंगुर्णीपासून हे 100 किलोमीटरचं अंतर होतं, 105 किलोमीटरचं. 105 किलोमीटरवरून शेतकरी आल्यानंतर रेडेगावाने ठरवलं की बाबा हे बांधव आपलेच आहेत आणि हे इतक्या दुरून येतात, एवढ्या सकाळी येणार आहे. तर आपण पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी जो 1.5 वर्षापूर्वी लोकसभेच्या वेळेस जो शब्द दिलता की मी 1.5 वर्षात म्हसोबाच्या समोर सांगितलं होतं की रेडेच्या म्हसोबासमोर की पाणी नाही आणलं तरी मी म्हसोबासमोर आहे, म्हणजे त्यांनी तो पण केलता आणि तो त्यांचाच नवस रेडे गावातल्या लोकांनी फेडला आणि त्याचं जेवण हे त्या शेतकऱ्यांना त्या गावाच्या वतीने देण्यात आलं.
त्यानंतर भाजपाचे नेते यांनी परवा एका चॅनल समोर बोलताना सांगितलं की नवस त्या ठिकाणी विद्यमान आमदारांनी फेडायचा असतो. खरं तर गारवड पाटी आणि रेड्याचं अंतर जास्त असं बीजेपीचे एक नेते बोलले. मग त्या त्यांच्या विधानाकडे कसं बघताय तुम्ही?
खऱ्या अर्थानं या 22 गावाची जी आमदार उत्तमराव जानकर साहेबांनी जी करून कहाणी मांडली, ज्या माणसाने अंगाचा गुलाल धुतला नाही तोपर्यंत निवडणुकीच्या अगोदर निवडणूक लागल्यानंतर मत मागण्यासाठी एखाद्या प्रश्नाला घेऊन लोक जनतेत जाणं हा वेगळा विषय आहे. पण निवडणूक लढवून निवडून आल्यानंतर त्या गावाने किती मतदान दिलंय, प्लस दिलंय, मायनस दिलंय, हे आमदार उत्तमराव जानकर साहेबांनी बघितलं नाही. ते गावं 22 गावं माझी आहे ती, मी त्यांच्या मुलासारखा आहे, ही माझ्या भूमीतली आहे ती, आणि त्यांच्यावर पिढ्यानपिढ्या अन्याय होतो. गेली 40 वर्ष झालं धरण बांधून तयार आहे, पण त्याला कॅनल नाही. हे आमदार साहेबांना खटकत होतं आणि पण हातात ताकद नव्हती, हातात लढण्यासाठी काहीतरी हत्यार नव्हतं. पण आमदारकी हातात आल्यानंतर त्याचा वापर जनतेसाठी करायचा म्हणून आमदार साहेब पहिल्यांदा 105 किलोमीटर चालले, त्यांनी त्यांच्या पायाला फोड आले आणि नंतर त्यांनी लोकात गेले 105 किलोमीटर चालून आणि लोकांना परत लोक उचलून एवढा म्हणजे एवढा जनसमुदाय गावोगाव तुम्ही बघितलं असेल, स्वागत केलं लोकांनी. लोकांनी आपला माणूस आपल्यासाठी काहीतरी घेऊन आला, निवडणुकीपुरतं मत मागण्यासाठी गेलं नाहीत. आणि राहिला श्रेयवादाची विषय, श्रेय आमदार उत्तमराव जानकर साहेब यांनी पहिल्या दिवशीच त्या यात्रेत सांगितलं की मला श्रेय नको, श्रेय कुणीही घ्या, मला माझे आमदार आणि माझे खासदाराला सांगायचं श्रेय तुम्ही घ्या, तुमचं सरकार आहे, तुमच्या मुख्यमंत्र्याला आणि राधाकृष्ण विखे पाटील जलसंपदा मंत्री आहेत त्यांना येऊन इथं भूमिपूजन करून काम चालू करा. आम्ही 100 फुटावर उभा राहून आमचे आमदार तो कार्यक्रम डोळ्यांनी बघतील, पण आम्हाला याची डोळा याची देही तो कार्यक्रम बघायचा, तो त्या जनतेच्या शेतापर्यंत पाणी पोचल्याला बघायचं, हीच आमदार साहेबांचं स्वप्न आहे. त्याच्यामुळे श्रेयवादाची ही लढाई नाही, श्रेय तुम्ही घ्या पण पाणी आम्हाला द्या, हे आमदार साहेबांचं त्यांना पहिल्या दिवशीपासून सांगणं.
खरं तर आमदार जानकर साहेबांचा आम्ही पत्रकारांना वार्तालाप करताना स्टेटमेंट ऐकलेलं आहे, माध्यमासमोर ऐकलेलं आहे की नामदार राधाकृष्ण विखे पाटलांना ते टेंडर लवकर काढायचं होतं, परंतु सभागृहात बोलत असताना पाठीमागून चिठ्ठी आली. ते चिठ्ठीचं काय राजकारण आहे खरं?
खऱ्या अर्थानं ह्या पावसाळी अधिवेशनामध्ये सभागृहात आमदार साहेबांनी जो प्रश्न मांडला आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्याच्यावर उत्तर देत होते आणि कुठंतरी पॉझिटिव्ह एखादा उत्तर द्यायला लागले होते विखे पाटील साहेब, पण मागून एक चिठ्ठी आली. त्या चिठ्ठीत प्रत्येक वेळेस एक चिठ्ठी येते, प्रत्येक वेळेस आता जवळजवळ 2-3 वेळा असं सभागृहात झालं की प्रत्येक वेळेस एक चिठ्ठी येते आणि राधाकृष्ण विखे पाटील त्यांच्या मनात नसतानाही सांगण्यात येतं, त्यांना सांगावं लागतं की ह्याच्यासाठी, ह्या निरा देवधरच्या प्रकल्पासाठी, ह्या 22 गावांना पाणी देण्यासाठी, माळशिरस तालुक्याला पाणी देण्यासाठी माझे आमदार राम सातपुते यांनी किती प्रयत्न केला, हे त्यांना कुठून तरी स्क्रिप्टेड येतं, मग त्यांनी ते सभागृहात सांगतात आणि जो मेन विषय आहे तो डायव्हर्ट होऊन जातो पूर्ण. माझे खासदाराच्या बाबतीतही तसंच आणि माझ्या आमदाराच्या बाबतीतही तसंच, त्यांना स्क्रिप्ट येते, चिठ्ठी येते आणि चिठ्ठी आल्यानंतर पूर्ण घोटाळा होऊन जातो. मागच्या 5 वर्षात राधाकृष्ण विखे पाटील जलसंपदा मंत्री नव्हते, त्यावेळेस गिरीश महाजन मंत्री होते. हे खरं तर गिरीश महाजन साहेबांनी सांगायला पाहिजे, राधाकृष्ण विखे पाटील सांगतात, हे कुठं तर हास्यास्पद आहे.
स्क्रिप्टेड आहे असं म्हणताय.
स्क्रिप्टेड आहे.
खरं तर तुमचा मोर्चा झाला तुमच्या पक्षाचा आणि नंतर मग आपण माळशिरस तालुक्याचे जे काय प्रमुख युट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती बघतोय आपण खरं तर, मग ते आरोप असे होतात की माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि माजी आमदार रामभाऊ सातपुते यांना श्रेय मिळू नये म्हणून विद्यमान आमदार पायी चालतात, मोर्चे काढतात, रास्ता रोको करतात, मटन पार्टी काढतात. म्हणजे ह्या खरं तर ही श्रेयवादाची लढाई आहे का, काय सांगा?
खऱ्या अर्थानं मला त्यांनाही सांगायचं आणि ह्या माध्यमातून तालुक्यातून बाहेरून येणाऱ्यांना मला सांगायचं की ही 22 गावन हा माळशिरस तालुका वीर संताजी घोरपडे यांच्या पावनभूमीनं पवित्र झालेला, त्यांच्या रक्तानं ही माती माखलेली आहे. आणि तुम्ही जर मटन पार्टीचं ह्याचं म्हणत असाल, ह्या 22 गावात वाघाची सुद्धा शिकार करून खाणारी ही लोक होती, त्याच पावनभूमीतली जनता आहे. ही तुम्ही मटणाचं ह्याचं आता तसलं काय काढू नका खाण्यापिण्याचं लोकांचं, लोक तुमच्यावर चिडतील, तुम्हाला काळे झेंडे दाखवतील. त्याच्यामुळे तुम्ही संताजी घोरपडेच्या भूमीत येऊन असलं काहीतरी मटन पार्टीचं ह्याचं काय बोलू नका. मटन पार्टी का दिली, कसं दिली तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तुम्ही प्रत्येक सभेला तुमच्या 500 रुपये हजेरीत लोक आणणार आणि तुम्ही गर्दी जमवणार आणि तुम्ही सांगणार की शेतकरी आले आणि मटन पार्टी दिली, मटन खाल्लं त्यांनी. अरे खाणाराचं नाही, शेतकरी आम्ही शिकार करून खातो. आणि ह्या पावनभूमीत ह्या औरंगजेबाला सुद्धा ह्या मातीला बोट न लावणारी ही भूमी आहे. आणि तुम्ही काय सांगायला लागला की मटन पार्टी दिली, आम्ही वाघाची शिकार करून खाणारे लोक.
नक्कीच. खरं तर एक सोशल मीडियावरती आम्ही परवा व्हिडिओ बघितला की आपले सध्याचे पालकमंत्री जयाभाऊ यांचा तो रेड येथील व्हिडिओ आहे आणि भाऊ त्याच्यामध्ये म्हणतात की 1.5 वर्षात मी पाणी देणार, नाही दिलं आणि जयाभाऊ हा शब्दाचा पक्का आहे, मी खोटं बोलत नाही असं भाऊ बोललेत. मग कसं आता पाणी तर खरं 1.5 वर्षात फलटण तालुक्याला मिळालंय, आपण माध्यमामध्ये बघतोय, परंतु पाणी खरं टेल टू हेड, मग ते पाणी खरं शिंगोर्णीपासून मिळायला पाहिजे होतं ना, काय याच्याकडे आम्ही कसं बघायचं?
काय झालेलं आहे, गेली 40 वर्ष झालं हे पाण्याचं राजकारण हे फक्त मतापुरतं चाललेलं आहे. आमदार उत्तमराव जानकर साहेबांनी दोनच अक्षरात दोन्ही शब्दात सांगितलं की पहिल्यांदा मी 100 दिवसाचा अल्टिमेट सरकारला दिला, त्यातले 50 दिवस झाले आणि राहिलेल्या 50 दिवसात सरकारला काय धारेवर धरायचं आणि सरकारच्या छताडावर पाय देऊन पाणी कसं आणायचं हे आमदार उत्तमराव जानकर साहेब आणि माढा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे प्लॅन त्यांची त्या पद्धतीने करणार आहे. पण मला एवढंच सांगायचं की तुम्ही विचारलेला प्रश्न असा की फक्त हे मतापुरतं राजकारण आणि राजकारण मतदान आलं, खासदारकी आमदारकी आली की ह्यांना निरा देवधर दिसतं, विधानसभा आली की ह्यांना पाण्याचा मुद्दा दिसतो, पण नंतर परत त्याच्याकडे कोणीही त्याच्याकडे डोळे उघडून सुद्धा कोण बघत नाही. खरं तर शिंगोर्णी बचेरीपर्यंत पाणी जायला पहिल्यांदा पाहिलं होतं आणि मग फलटणला पाणी मिळायला पाहिजे होतं, पण अगोदर तिथपर्यंत पाणी येऊन थांबले. पहिल्यांदा माजी खासदारांनी तिथपर्यंत काम करून घेतलं, तिथून पुढचं पाणी त्यांनी काम त्यांनी वाऱ्यावर सोडून दिलेलं. मला या तुमच्या माध्यमातून एकच सांगायचंय की लोक सुद्धा शानी झालेत आता, कारण त्यांनी बघितलं की प्रत्येक जण फक्त निवडणूक आचारसंहिता लागली की पाणी आम्ही तुमचं किती हे आहे, आम्ही तुमच्यासाठी किती करतोय हे दाखवण्याचा जे प्रयत्न करतात त्यांना सपशेल ते फेल ठरलेले आहेत. कारण इथून पुढे लोक त्यांना गावात येऊन सुद्धा देणार नाहीत आणि त्यांना कधी मत मागताना तो सुद्धा त्यांना थोडी सुद्धा शरम वाटणार आहे की बाबा आपण काय म्हणून पुढे जावं, आपण किती वेळा.
नक्की त्या शेतकरी सभेत खासदार धैर्यशील मोहिते पाटील बोलत असताना ते काही कागद दाखवत होते की मी या अधिकाऱ्यांना भेटलो, ह्या टेबलवर गेलो, निरा देवधरच्या प्रकल्पाची सगळी खाडानखाडा माहिती घेतली, परंतु त्याचं काही वास्तवात काही नाही असं भैया बोलले परवा. मग परवा बीजेपीचे पदाधिकारी त्यांनी माध्यमासमोर पत्र दाखवले की अशा पद्धतीनं माजी खासदार साहेबांनी काम केलेलं आहे, माझ्या आमदार साहेबांनी काम केलं आहे. मग आता आम्ही तर ते कुणाचं पकडायचं, विद्यमान खासदार साहेबांचं पकडायचं का माजी खासदारांचं पकडायचं? आम्ही कसं या जे कागद दाखवत होते दोघंही याच्याकडे कसं बघायचं?
काय झालंय, भारतीय जनता पार्टीचं केंद्रात आणि राज्य सरकार आणि जे माजी आमदार आणि माजी खासदार आहे ते त्यांचं सरकार आहे, पण ते आमदार खासदार नाही. आणि आमदार विद्यमान आमदार आणि विद्यमान खासदार आहे यांचं सरकार केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडे नाही. त्याच्यामुळे काय झालंय की प्रयत्न हे टोकाने करतात, पाणी आणण्याची इच्छा प्रचंड आहे आणि पाणी आणूनच सोडणार आहे, पण विलंब लागतोय. कारण काय झालंय, सरकार नसल्यामुळं काही गोष्टींना अडचण येते आणि राज्य सरकार हे ह्यांनी काय करायचं, प्रयत्न ह्यांचे केलेले असतील, केंद्रात धैर्यशील मोहिते पाटील प्रयत्न करतात, राज्यात आमदार uttamraojankar साहेब प्रयत्न करतात, पण ह्या गोष्टीला कुठेतरी खीळ बसवण्याचं काम हे माजी आमदार आणि माजी खासदार करत आहेत.
तुमच्या पक्षाचं गारवाड पाटी येथील आंदोलन जे होतं की निरा देवधरच्या पट्ट्यातील 22 गावांना पाणी मिळलं पाहिजे, खरं तो मुद्दा बाजूला गेला. खरं तर शेतकरी सुद्धा म्हणतात की बाबा आमच्यासाठी कोणतं लढतंय भांडतंय, आम्हाला पाणी पाहिजे. तिथल्या शेतकऱ्यांची पण स्वच्छ भावना हीच आहे की आम्हाला पाणी पाहिजे. भविष्यात आता वर केंद्रात बीजेपीचं सरकार आहे, खाली राज्यात त्यांचं सरकार आहे, जर या योजनेला खीळ बसली तर भविष्यात या 22 गावातील शेतकरी सरकारला कशा पद्धतीने उत्तर देतील?
मी मगाशीच सांगितलं की 100 दिवसाचा आमदार उत्तमराव जानकर साहेबांनी अल्टिमेटम सरकारला दिलेला, त्यातील 50 दिवस झालेत आणि 50 दिवसानंतर सरकार सुद्धा चळवळ काय असती, आंदोलन काय असतं हे माळशिरस तालुका संबंध मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा कळल की माळशिरस तालुक्यातून कसा उठाव होतो आणि सरकारला भाग पाडणार की पाणी हे द्यावंच लागणार त्यांना, कारण आमच्या हक्काचं 3 TMC पाणी हे तिथं बसून आहे. त्याच्यामुळं आमदार उत्तमराव जानकर साहेब यांनी ठरवलेलं आहे की ते पाणी मी खेचून कॅनल पाडून आणि पाईपलाईन करून शेतकऱ्याच्या शेतात आणेपर्यंत मी स्वस्त बसणार नाही. दुसरं काय यात आमदार साहेबांनी दुसरं काय नाही, त्यांचा थेट अजेंडा.
नक्कीच. तदनंतर तिथं मीडियाने खासदार साहेबांना घेरलं आणि प्रश्न विचारायला चालू केलं गारवडपाटी येथे आणि खासदार कुर्डू येथील मुरुम उत्खननासंदर्भात बोलले आणि IPS Anjana Krishna यांची बाजू घेऊन बोलले आणि कशा पद्धतीनं तिथं माढा तालुक्यामध्ये कुर्डू येथे गुंड प्रवृत्तीची वृत्ती तयार होऊन कशा पद्धतीने मुरमाचं मातीचं उत्खनन होतंय त्या संदर्भात बोलले आणि त्या महिला अधिकाऱ्यांना सपोर्ट केला खासदार साहेबांनी आणि तो अजित पवारांचा फोन आणि एकंदरीत त्या मुद्द्यावर बोलले. खरं तर या मुद्द्यावर तुम्ही कसं बघताय अजित पवारांचा थेट फोन येणं वगैरे तिथं अध्यक्षांना?
खऱ्या अर्थानं धैर्यशील भैया मोहिते पाटील खासदार यांनी जो IPS अधिकारी ज्या महिला आहेत त्यांची बाजू उचलून धरली. का धरली तर खऱ्या अर्थानं ते त्यांच्या कामावर तत्पर होत्या आणि त्या खऱ्या अर्थानं गुंड प्रवृत्तीला थांबवण्यासाठी तिथं आलत्या आणि ते उत्खनन थांबवायसाठीच ते आलत्या. पण त्याचं राजकारण वेगळ्या पद्धतीने झालं. अजितदादावर धैर्यशील भैया बोलल्यानंतर वेगळ्या पद्धतीनं काही कुर्डूमधल्या गावातील काही लोकांनी तो मुद्दा तो कसं एखाद्याने काय करायचं की काहीतरी चिकनफेक करण्यासाठी खासदार साहेबांवर त्यांनी जे आक्षेप काही काही बोलायला लागले ते चुकीचं आहे. खासदार साहेबांनी खऱ्या ऑनेस्ट अधिकाऱ्याची पाठराखण केलेली आहे, प्रामाणिक महिला अधिकाऱ्याची पाठराखण केलेली आहे.
महिला पदाधिकारी.
आणि पाठराखण कशासाठी केले तर ते कामावर तत्पर असताना त्यांची पाठराखण केलेली आहे. चुकीच्या गोष्टीला थारा दिल्या नसल्यामुळे त्यांचं काहीतरी कसं असतं, कुठलं कोण प्रत्येक पक्षात 4 लोक असतात, त्यांनी काहीतरी उचलायचं आणि खासदार साहेबावर चिखलफेक करणार. पण संपूर्ण माढा मतदारसंघ हा खासदार धैर्यशील भैयांच्या पाठीमागं ठाम उभा आहे आणि त्यांना कोणी वाऱ्यावर सोडणार नाही. आणि ते त्यांच्यावर जे आरोप करतात त्यांनी त्यांची संस्कृती माजी आमदार राम सातपुते यांनी जे आरोप केले खासदार धैर्यशील भैयांवरती, ते आरोप त्यांची संस्कृती बीडचे, हे सोलापूरची संस्कृती ही पुरोगामी महाराष्ट्राची संस्कृती आहे. आणि इथं तुम्ही जे करता, तुमच्याकडे मटका गुटकावाली सगळी येते, तुम्ही त्यांना पाठीशी घालता. तसं धैर्यशील भैयांनी कोणाला पाठीशी घातलं नाही. चांगल्या अधिकारी महिला आहेत, त्यांची बाजू उचलून धरली, त्याच्यामुळे त्यांच्यावर तुम्ही चिखलफेक करताय. पण जनतेला माहिती आहे खरं काय आणि खोटं काय, जनतेच्या दरबारात ह्याचा न्याय होणार.
परवा पंढरपूरमध्ये प्रेसमध्ये सुद्धा खासदार साहेब बोलले की माझं वैयक्तिक वाद नाही कोणाबरोबर, मी सरकारच्या मालमत्तेसंदर्भातच अधिकाऱ्यांना बोललो आणि राज्याच्या नेतृत्वानं ते घेतलं पाहिजे, दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. आणि एका महिला अधिकाऱ्याची बाजू घेऊन खासदार बोलले. खरं तर आज प्रशासनामध्ये प्रामाणिक अधिकारी भरपूर आहेत, परंतु अशा गुंड प्रवृत्ती जर त्यांना त्रास देत असेल तर लोकप्रतिनिधींनी त्यांची बाजू घेतलं मग चुकीचं काय आहे, काय सांगणार?
खरं तर माढा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांनी गुंड प्रवृत्तीला थोपवून चांगल्या अधिकाऱ्याची, महिला अधिकाऱ्याची बाजू मांडताना तर त्यांच्यावर ही टीका होत असेल तर खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी गुंडांना अभय देते का, हा एक सवाल आहे. आणि अजितदादावर बोलल्यानंतर अजितदादा ह्या प्रकरणात गुंतत चालले आहेत, म्हणून कुठं तर हा विषय डायव्हर्ट करायचा प्रयत्न चालू आहे मीडियाचा.
नक्कीच, खरं तर अतिशय चांगल्या पद्धतीने आपण चर्चा केली. जाता जाता मला आता हा प्रश्न विचारायचा आहे की आता आगामी काही दिवसामध्ये संपूर्ण राज्यामध्ये जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, तसंच आता आपल्या माळशिरस तालुक्यामध्ये हे वारं घुमायला लागलंय, कशी परिस्थिती आहे? तुम्ही इकडं राष्ट्रवादी समोर भाजप आहे, ह्या निवडणुका आम्ही पत्रकारांनी माळशिरसच्या जनतेनं कशा बघायच्या?
खऱ्या अर्थानं लोकसभा आणि विधानसभेला तुम्ही बघितलेलं असेल, लोकसभेला मताची टक्केवारी, विधानसभेला मताची टक्केवारी. ह्या माळशिरस तालुक्यात मोहिते पाटील घराणा आणि आमदार उत्तमराव जानकर साहेबांची पूर्ण ताकद एकत्र आलेली आहे. कोणाचीही हिंमत होत नाही, कोणाचाही काही चालत नाही. त्याच्यामुळं कुठेतरी विषय भरकवण्याचा, कुठेतरी ड्रायव्हर करण्याचा प्रयत्न चालू आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती पूर्ण मोहिते पाटील आणि जानकर गट ह्या ताकदीनं लढवून एकही जागा भारतीय जनता पार्टीची येणार नाही. पूर्ण शरदचंद्रजी पवार साहेब तुतारी पक्षाची जिल्हा परिषद आणि पंचायत समिती पूर्ण ताकदीनं इथं माळशिरस तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समिती लागणार.
नक्कीच, धन्यवाद. तर हे होते सोमनाथ पिसे. अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला त्यांनी आपल्या विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर दिलेले आहेत. आगामी जिल्हा परिषद असेल, निरा देवधरच्या पाण्याचा प्रश्न असेल, माजी खासदार, माजी आमदार आणि विद्यमान आमदार जानकर साहेब, विद्यमान खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील ह्यांचं आणि यांच्या पदाधिकाऱ्यांचं शाब्दिक युद्ध हे चालू राहणार आहे. होऊ घातलेल्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये आपण ते सगळं बघणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये सामाजिक राजकीय वातावरण कसं असेल ते आपण आपल्या Talk18 मराठीच्या माध्यमातून माळशिरसकरांना ते आपण दाखवणार आहोत. तोपर्यंत थांबूया. कॅमेरामॅन तुषारसह अण्णा भोसले, Talk18 Marathi, Malshiras.